राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आता दोन चार दिवस झाले ना गावाक भरपूर असा गारठा पडतोय, म्हणजे थंडी मित्रांनो. आणि मित्रांनो वातावरण पहा कसा धुक्याचं एकदम साईट नाही पहा, भरपूरच धुक्याचं वातावरण आहे मित्रांनो. ते डोंगरसुद्धा नाही दिसते. आता हे फक्त दोन तीन दिवस झालं बदल झाला आहे वातावरणामध्ये. मग हवामान खात्यानं पाऊस सांगितला आहे असा मित्रांनो मी ऐकला होता, पण तसा पाऊस काही झाला नाही मित्रांनो. पावसाची अपेक्षा नाही आपल्याला नाही का. मग आता थंडी पडते मित्रांनो, आपल्याला पेटवायची शेकोटी. आज सकाळ उठलो आहे आणि आमच्या काही मित्रांनी सुद्धा कमेंट केली होती का गावरान शेकोटी दाखवा. तर चला आपल्या मित्रांची कमेंटसुद्धा पुरी होईल. आणि आता आपल्याला शेकोटी पेटवायची. आणि विशेषतः आज आहे ना मित्रांनो आपल्याला गोडवाल्याची आमटी बनवायची. मागच्या वेळेला आपण बाबाच्या आणि आजीच्या घरी गेलो होतो, तिकडे गोडवा गोडवाल्याची आमटी बनवली होती. तर आज आहे ना रामदाची आई स्वतःच गोड गोडवाल्याची आमटी बनवणार आहे, कारण ती त्या टायमाला घरी नव्हती, गावाला गेली होती. तर मित्रांनो आता शेकून झालं का जरा थंडी उडू आणि मग शेंगा खुडायला जाऊ गोडवाल्याच्या आपण मित्रांनो, म्हणजे आणि मग आमटी करू. मग आज आमटी कशी बनवायची ना आमच्या गावरान पद्धतीनं हे आज आम्ही पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये दाखवतो मित्रांनो. तर चला आता थोडा शेकू आणि मग जाऊ वालाच्या शेंगा खुडायला. आता पेटू शेकोटी. आपल्या माचीसमध्ये दोनच काड्या ती. आता एक काडी ओढली पहिली आणि हे गावात हे मोकार साधारून गेलाय, बाजार पडत आहे ना ते पेटतच नाही मित्रांनो. लाकडांवरून गावात ठेवलाय, काही खालून गावात लाकडाच्या घातलाय. आता एक काडी पेटवली होती ती गेली इजून मित्रांनो. आता एकच काडी राहिली आणि ती जर संपली ना आता आपली माचीसच संपली, मग पुन्हा नवीन आणायला लागेल दुकानामधून. तसा बॉक्सच आणतो पण आता बॉक्सही संपलाय, एवढी शिल्लक होती. बरं पाहू आता या एवढ्याच काडीमध्ये पेटलीचा प्रयत्न करून पाहू, नाही तर आता गावातून जायचं आणि आणायची म्हणजे सोपा नाही मित्रांनो, मग दोन्हीच बंद होईल आपली शेकोटी. तर चला ही शेवटची काडी ओढली आपण, गारठ्यामुळं गावात ते साधा ना मग पेटतच नाही लवकर. आणि मित्रांनो पेटले आता, प्लास्टिकही टाकलाय त्याच्यात आपण ना, तर हातही मोकार गारठून गेलं ती. आमचा आखा परिवार शेकाय आला इकडं, पण जुनीच पेटना ना शेकोटी. तर काडक्या मोडून टाकू, पेटले शेकोटी मित्रांनो. आता जाळ झाला त्या पा. तर आता कशी तरी आता एकच काडी कशी तरी बाळा बाळा पेटवले, काडक्या मोडून टाकू थोडी. आणि ते वातावरण पा कसा मित्रांनो, एकदम धुक्याचं वातावरण आहे. दोन चार दिवस झाले ही थंडी आहे. आता हे शेकून बिकून गाठा उडून वालाच्या शेंगा खुडा जायच्यात आमटीला आपल्याला. आता मस्त पेटले मित्रांनो, हे पहा काड्या घातल्यात. आता नाही येऊ शकत, आता भरपूर जाळ होईल मस्त.
गबाळापेक्षा लाकडांची ना शेकोटी मित्रांनो कवर टिकत आहे, इजली तरी इंगळ राहतात ना निखारा त्याच्यावर शकता येत आहे. आता पेटले आता नाही ब्याव. तर चला आता रामदास त्याची आई आदित्य छोटा मुलगा एवढे आम्ही शेकाय आलो इकडं. हा पा पूर्ण परिवार आमचा, रामदास आदित्य आणि त्यांची आई एवढे आता या शेकोटीवर शेकण्याचा आनंद लुटतात. मी या साईडला बसलोय आणि आता मस्त हा शेक झालाय. रामदास मी त्याच्या आई इकडल्या साईडला बसले आणि आम्ही मस्त आता शेकोटी ही गावरान पद्धतीची आमची शेकोटी मित्रांनो. जेव्हा आम्ही बारीक बारीक होतो ना तेव्हा लय पेटवायचो. मग आता ती बारीकपणाचीच आठवण येते मित्रांनो. मग चार पाच मित्र बसायचं, गवत आणला तर बरं, नाही तर मग शेकूनच यायचं नाही मित्रांनो. ते काय म्हणायचे माहिती आहे का, सासू आण. आता ती आमच्या गावाकडली पद्धत मित्रांनो. ते पहा आता ही उब आहे गावाकडली मायेची उब, ही शेकोटी मित्रांनो. तर रामदास मी शेकतोय, थोडा गारठा उडू वालाच्या शेंगा खुड्या जायच्या ती. चला ही गावरान शेकोटी आमच्या मित्रांनी कमेंट केली होती, दाखवले मी. तर मित्रांनो आज आहे ना आपली गोडवालाची आमटी करायची ना, तर हा पहा सगळा आपला गोडवाला इथं मस्त फुला बिला लागल्या ती, मस्त शेंगा लागल्या त्या पहा, किती मस्त शेंगा आहेत मित्रांनो हे पहा. तर ह्या खुड्या आलो आहे आम्ही आज इथं ह्या वालामध्ये. तर मित्रांनो हा पीक आहे ना आमच्या शक्यतो आमच्या गावरान भागामध्येच थंडीच्या वेळेलाच म्हणजे येतात या शेंगा. पेरताना कधी पेरतात माहिती आहे का मित्रांनो, पाणी पडताच भुईमुग त्या संगाच पेरतात, त्या आरं घालतात असं. तो व्हिडिओ मी आपल्याला दाखवला होता. आणि मग शेंगा येताना त्याला थंडीच्या दिवसातच येतं ह्या टायमाला. भरपूर घर आहे या, पण याची आमटी आहे ना मित्रांनो एकदम भारी होते, एकदम इतकी झकास आमटी होते ना. तर ती मागच्या वेळा दाखवली तुम्ही आणि आजही आम्ही आमटी खुडं आपल्या आमटीला शेंगा खुडा आलो ना, तर चला आमटीला शेंगा खुडून घेऊया निबार निबार मस्तपैकी. हे पहा इतकं मस्त निबरेल शेंगा आहेत हे पहा, तर एकदम मस्त निबरेल शेंगा आहेत मित्रांनो. तर चला भरपूर वाळ्या आपला, काही बियाला होईल काही वाळ्या ती शेंगा, तर घेऊ आमटीला शेंगा खुडून आपण आता. तर ह्या पहा आता आहे ना रामदाची आहे शेंगा खुडते ह्या गोडवाल्याच्या शेंगा ह्या पहा आमटीला. तर मग आपल्याला दोन तीन माणसांचा कालवण होईल एवढी आमटी आपण शेंगा खुडूया. तर आता रामदाच्या आईचं चालाय शेंगा खुडायचं काम ह्या गोडवालाच्या. तर काही फुलं आहेत मित्रांनो ह्या पहा याला. आता या फुला बाजतील का नाही माहीत नाही, वातावरण सारखं काय आता बदलत राहत आहे ना. आणि शेंगा आहेत मस्त लागल्या ती. आता बी भरण्याचं काम आहे, बी भरण्याला ठेवायला लागतात थोड्या कालवणाला मित्रांनो. आणि अशी डाळ पण मस्त होते हे पहा. आता वाल चालाय म्हणजे पाहणं एकदम पिकं चालत खरंच चालाय वाल, पण मग जोपर्यंत आपल्या हाती येईल तोपर्यंत आपला पीक घेणं काम आहे ना मित्रांनो. तर तिकून आता शेंगा खुडायचं काम चालू आहे. त्या मागच्या वेळेला काही खुडल्या होत्या आणि वाळेल शेंगा ह्या अशा राहत्या. ह्या पहा मित्रांनो मी दाखवतो आपल्याला वाळेले ना ह्या अशा ह्या वाळेल राहतात, ह्या वाळेले खुडून घेऊ. मग याच्यामध्ये ज्या राहतो ना धवळा असा सफेद दाणा राहतो ह्या पहा.
मग याची आमटीसुद्धा लय मस्त होते मित्रांनो. आणि ही डाळ डाळ मित्रांनो सॉरी तर डाळ मस्त होते मित्रांनो याची. गुगऱ्या, वालाच्या गुगऱ्या, या गुगऱ्या म्हणजे असं संगीन शिजून मित्रांनो, जसं आपण कडधान्य शिजवतोय नाही का तशा मस्त गुगऱ्या होत्यात मित्रांनो, सुक्या एकदम याच्या पहा हे वाल गोडवाल. तर चला आता रामदास आई खुडते, आता आपण त्या घेऊन जाऊ वर घराकडे निघून, मग त्या सोलून मस्तपैकी त्याची आमटी करू आज. आता कांदा बुजत टाकू आमटीला. तारला बा तीन कांदा टोचलं असं फुकून ना थोडं फोडून घेऊ म्हणजे चांगलं बुजत ते आत बाहेरून. आणि टाकू आहारामध्ये बुजाय ह्या तारासहित. अशी तारला टोचलं ना मित्रांनो मग काढायला सोपं जातात नाही का, वरच्या वर आला ठेवता येते आहार असे भात शिजत होतो बा. आणि मग ह्या शेंगा आणल्यात ह्या आता आपल्याला सोलून घ्यायला लागतील. याच्यात ह्या टायमाला किडे राहतात, मग व्यवस्थित पाहून साफ करून दाणे एकदम स्वच्छ घ्यायचं. चला आता घेऊ शेंगा सोलून. तर रामदाची आई मी ह्या शेंगा सोलितोय. आणि विशेष असं आहे मित्रांनो, आमचं काय मित्र म्हणतात पावठे हा, तर नाही मित्रांनो पावठा नाही गोडवाल म्हणतात त्याला. पावठा असाच राहतोय एकदम शेमा असाच राहतोय. तर मग झालं तर आता आपल्या शेंगा सोलून ह्या वालाच्या आणि एवढं दाणं झालं ती. मग आता चला आपलं हे कांदा बुजलं ते पा मस्त आहार हो तारला टुचल घेऊ बाहेर काढून. आता मस्त खरपूस कांदा बुजायचा, हे राग बीग फुकून टाकायची व्यवस्थित मित्रांनो. आणि हे पहा आता हे तांदूळ घेतलं ती आपण पाठे वाटणार आहे ना जो मसाला त्यासाठी हे तांदूळ घेतलं, ही बाजरी घेतली बुजाय, तांदूळ आणि बाजरी दोन्ही घेतल्यात. आणि आपल्याला चणा डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ मित्रांनो, ती पण एका पिशवीमध्ये पहा इकडं धन आहे ती, तर ती हरभऱ्याची डाळ आहे आपल्याला भुजून घ्यायला लागल आता. ही हरभऱ्याची डाळ चणा डाळ मित्रांनो, हरभऱ्याची डाळ बाजरी आणि तांदूळ एवढी भुजून घेऊ, हे धने आपल्याला भुजून घ्यायला लागतील. चला आता भुजून घेऊ. या कढईमध्ये तांदूळ टाकलं पा, तर आता तांदूळ भुजून घेऊ, मस्त भुजून घ्यायचं मित्रांनो, लय जास्त नाही म्हणजे. तांदूळ भुजलं का मग बाजरी भुजू, एक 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 करता असं सगळे भुजून घ्यायची. आणि ते हे बाई बाजरी आपण आता बाजरी भुजून घेऊ, बाजरी आणि चणा डाळ हरभऱ्याची डाळ या दोन्ही भुजून घ्यायला लागतील आपल्याला आता. आणि आता हे दाण आहेत ना वालाचं चांगलं धुवून घेऊ. आणि कढईमध्ये ना आता तेल टाकून घेतलं आपण दोन चमचे, त्याच्यात कढीपत्त्याची फोडणी घेऊ. आणि हे धुवेल दाणे आहेत ना ते याच्यामध्ये तळून घ्यायला लागतील आपल्याला.
तर चला आता चांगलं मस्तपैकी दाणे तळून घेऊ. फोडणी झाले तेलामध्येच मस्त हे दाणं तळून घ्यायचं वालाचं मित्रांनो. मस्त आता तळून घेऊ, एकदम भारी फोडणी झाले. आणि नंतर आपल्याला ज्या आता साहित्य वाटायचे ना तेवढा आपण भुजून ठेवला आहे. कांदा, चणा डाळ, पुन्हा धन, तांदूळ एवढा आपण भुजून ठेवला आहे. तांदळामध्ये ना मित्रांनो पाणी ओतायचं थोडा, ते वाटायला थोडं कठीण पडतं ना, मग पाणी ओतलं का नरम होतं थोडंसं. बाजरी चणा डाळ काय भिजवायची गरज नाही राहत. चला दाण हे दाणे तळायचं काम आपला मस्त. आता दाणे आता मस्त असं तळलं ती, मग त्याच्यामध्ये ना आपण आता हळद, लाल तिखट हे सगळं टाकून घेऊ. अरे हळद, ही लाल मिरची, तिखट आपल्या घरचीच आहे मित्रांनो ही. आणि मग काय मसाला होतं तेवढं टाकलं. आता दाणं तळलं याच्यामध्ये ह्या मिरची टाकून आणि मस्त तळून घ्यायचा. मीठ टाकायचा चवीनुसार मित्रांनो, बारीक टाका नाही तर मोठा टाका, कोणताही टाकू शकतात आपण. तर चला आता थोडा पाणी ओतून घेऊ. हे पाणी आपण थोडासा ओतला याच्यात, म्हणजे आपल्याला जसा लागेल ना तशा प्रकारचा रसा तेवढा पाणी ओतू, पण थोडं पाणी कमीच ठेवायचा मित्रांनो, कारण आपल्याला अजून मसाला वाटायचे, त्यांचाही पाणी आपल्याला टाकायला लागेल. मग त्या ज्या वाटणार आहे ना आपण, ज्या वाटण्यासाठी आपण भुजलाय त्याचाही पाणी टाकायला लागणार आहे ना, मग थोडं कसं ठेवायची पाण्याला मित्रांनो. तोपर्यंत आता हे आपली आमटी शिजणार आहे. आणि आम्ही गरम पाणी केला होता मित्रांनो, गरम पाणी वापरतो एकदम भारी गरम पाणी वापरायचा. तर चला आता वाटाय ना आपली वाटाण भुजेल कांदा. हे पा हे पा मस्त कांदा भुजून घेतलं. हरभऱ्याची डाळ, बाजरी आणि इकडं तांदूळ थोडं भिजत घातलं ती, म्हणजे ते नरम होण्यासाठी. ह्याने भिजत घालून चालणार. ही कोथिंबीर आहे आणि कढीपत्ता होता आपल्याकडं, पण तो आपण फोडणीसाठी वापरला तिकडं पा. तर चला आता आमटी शिजत आहे ना, मग तोपर्यंत आपण ह्या सगळा वाटून घेऊ पाठवू, याचा मस्त मसाला करू, म्हणजे कालवणला घटपणा येतो मित्रांनो. तर आता आमच्या गावरान पद्धतीचा दगडाचा वरोटा पाटा नेहमीच दाखवतो मित्रांनो आपल्याला, कारण आपण हे सगळा पाठीवच वाटतोय, मिक्सर काही नाही आपल्याकडं. तर चला आता वाटून घेऊ मस्तपैकी हे सगळा कोथिंबीर, चणा डाळ, तांदूळ, बाजरी एवढा बुजून घेतला. तर आता मस्त ह्या वाटण तयार झालं आहे पहा आपला मस्तपैकी. कारण हे ना जशी कणी राहते ना मित्रांनो, सुकी पा राहते बनवून ठेवेल कणी पावडर, तर तसे आपण ही ओली बनवली.
चालू चालू पाठीवर वाटून हे पहा एकदम मस्त मित्रांनो. अशी कधी आपण करून पहा. जर आपल्याकडे वरावटा पाटा नसेल तर आपण मिक्सरमध्ये वाटलेली चालेल मित्रांनो, फक्त वरावटा पाट्याला चव वेगळी राहते. तर चला हे पहा हा आपला मस्त मसाला तयार झाला आहे. वरावटा पाटा चांगला धुवून मस्तपैकी आणि जैसे ते पुन्हा लावून ठेवू, कारण आपल्याला नेहमीच मिरची वाटायला लागते, मसाला वाटायला लागतात, स्वच्छता महत्त्वाची आहे ना मित्रांनो. तर चला आता एवढा मसाला घेऊन आपण तिकडे जाऊ. थोडा पाटा धुला का तेच मार्केट राहत आहे पाट्याचा ना मित्रांनो, मग तेच पाणी घेऊन जाऊ. आता आपण सगळा हे धुवून ठेवला आहे पाटा वरावटा मस्त. तर आमटी आपली मस्त शिजते तिकडं. हे बघ कटा आलाय मस्त लालसर साईडना. तर हा मसाला वाटलाय पाठीव ना, हा एवढा असा कालून आणि ह्या आमटीमध्ये आता इकडं आपण ओतून देऊ. तर याच्यातसुद्धा गरम पाणी वापरलेलं आहे आपण मित्रांनो. हे पहा तर मस्त आता कालवणाला घटपणा येत आहे मित्रांनो. आज आपण काही शेंगदाण्याचा वापर केला नाही, लसणाची कमतरता होती आपल्याला, तरी पण मित्रांनो चांगलीच झाली आमटी, चांगलीच होणार, कारण आपण मेहनत तेवढी घेतली. हे पहा मस्त लाल तरी कालवण. तर आता कालवण आपला पहिला शिजला होता, पण आता थोडा थोडा वेळ आपण शिजून देऊ मित्रांनो, कारण आताच मसाला टाकला आपण. आणि मित्रांनो हे पहा ही शिळी भाकर होती आपल्याकडं बाजरीची, तर ही फेकून नाही द्यायची मित्रांनो, कारण अन्न हे परब्रह्म म्हणतात नाही का मित्रांनो. आपण अन्नासाठी तेवढी धावपळ करतोय, जास्त शिळी झाली तर मित्रांनो जनावरं खातात ती, पण आपण हे पहा आता ही हिचाही उपयोग असा करायचा बाजरीच्या भाकरीचा का मस्त अशी चुरून घ्यायची ती ताटामध्ये आणि कांदा परतवायचा चांगला, तिकडे कांदा परतवायचा काम चालायचं. पहा हिचं तुकडं तुकडं जसे आपण जेवताना चुरतोय ना असं तुकडं करायचं, थोडासा त्याच्यात पाणी शिपडायचं, म्हणजे थोडा नरम पाणी येतोय तिला, एकदम झकास लागते मित्रांनो. मीठ टाकायचा आणि मस्त चुरून त्याच्यात मीठ टाकला आहे, मस्त असा थोडासा पाणी शिपडला आहे. इकडं कांदा परततोय आपला, ह्या कांद्यामध्ये आहे ना थोडीशी मिरची टाकायची, एकदम भारी होते मित्रांनो. आम्ही लहानपणी याला कोरकं म्हणायचो. तर मित्रांनो अन्न अन्नाचा असा उपयोग करायचा, गरम करून खाला ना तरी चालत आहे. ही बाजरीची भाकर तर लय टेस्ट लागते अशी गरम करून कांद्यामध्ये. हे पहा आता मस्त असा याच्यामध्ये गरम करून घ्यायची.
ताज्या भाकरीपेक्षा सुद्धा मस्त मित्रांनो कसा कांदा मसाला लागेल राहतो तिला, मस्त मीठ लोणेल राहते ना, असाही उपयोग कधी कधी आपण करू शकतात मित्रांनो. तर आता आपली भाकर गरम होते, मस्त आमटी पण शिजले, उतरून ठेवले. आता आपल्याला थोड्याच वेळात जेवायला बसायला लागेल मित्रांनो. तर दोस्तांनो मस्तपैकी आता ही आपली गोडवालाची आमटी शिजते. पाठीवर मस मसाला वाटला मस्तपैकी, जशा प्रकारे कणी मसाला राहतोय सुका करेल तसाच आपण वला कणी मसाला करून आणि ह्या पाठीवर वाटून आणि ह्या आपल्या आमटीमध्ये गोडवाल्याचा टाकला, मस्त शिजते. आता आपली जवळजवळ शिजत आले, जेवणासाठी ती तयार होईल थोड्याच वेळात आणि मग आपण जेवण करून घेणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारची ही आमची गावरान सर्वसाधारण अशी रेसिपी मित्रांनो मागच्या वेळा दाखवली होती ना, आजही दाखवली, ती त्यांच्या पद्धतीनं बनवली, आज आमच्या पद्धतीनं बनवली मित्रांनो. कशी वाटली आमची रेसिपी, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंटद्वारे कळवा मित्रांनो. लाईक करीत चला, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि शेअर हे व्हिडिओ आहेत ना इतरांना शेअर करीत चला मित्रांनो. पुन्हा या व्हिडिओमध्ये इथंच थांबू, भेटू सकाळी उद्या सात वाजून सात मिनिटांनी. तोपर्यंत जय जवान जय किसान जय महाराष्ट्र मित्रांनो.